गेल्या 3 दिवसांपासून जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. बहुतांश तालुक्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. panhala आणि वारणा परिसरात ऊस शेतीचं प्रमाण लक्षणीय आहे. त्यामुळे सध्या बरसणारा पाऊस वारणा परिसरातील शेत पिकांसाठी वरदान ठरलाय. मात्र करवीर, राधानगरी, चंदगड, गगनबावडा तालुक्यात भात, भुईमूग, मका, सूर्यफूल यासारख्या काढणीला आलेल्या पिकांचं पावसानं मोठं नुकसान झालंय. राज्यभरामध्ये गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. हा पाऊस panhala तालुक्यासह वारणा परिसरासाठी फायदेशीर ठरलाय. या परिसरात बहुतांश शेतकरी ऊस पिकवतात. ऊसासाठी हा पाऊस पोषक असल्यानं ऊस पिकाला पावसामुळे नवसंजीवनी मिळाली आहे. या पावसामुळे जमिनीमध्ये ओलावा निर्माण झाला असून पाऊस उघडल्यानंतर शेतीच्या नांगरट, कुळवट या मशागतीच्या कामांना गती येणार आहे. यावर्षी मान्सून देखील लवकर सुरू होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. सध्या पडणारा मान्सूनपूर्व पाऊस ऊस शेतीसाठी फायदेशीर तर भात, मका, सूर्यफूल, भुईमूग अशा पिकांसाठी मारक ठरलाय.